200 वर्ष अप्रकाशित असलेले संत कवी चुडामणी सूत उर्फ श्री विठ्ठल शास्त्री चाकूरकर यांच्या अप्रकाशित ग्रंथाचे प्रकाशन. 18व्या शतकात उदयास आलेला आणि आज लोप पावत चाललेला नारदीय कीर्तनाचा प्राचीन काव्यप्रकार पुन्हा एकदा उजेडात येत आहे. चाकूर येथील संत पारमार्थिक कवी आणि नारदीय कीर्तनकार श्री विठ्ठल शास्त्री महाराज उपाख्य श्री विश्वानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या अप्रकाशित काव्यसंपदेचे प्रकाशन आज श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य करवीर पीठाधीश परमपूज्य श्री विद्या नृसिंह भारती स्वामी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी हरिभक्त पारायण श्री गुरुराज महाराज देगलूरकर, हरिभक्त पारायण श्री महादेवबुवा आजेगावकर, हरिभक्त पारायण श्री विकासबुवा डिग्रसकर तसेच मोहनराव ढो, सदस्य, विदर्भ साहित्य परिषद नागपूर यांची उपस्थिती होती. संत विठ्ठलशास्त्री महाराज यांचे काव्य हे पंत, तंत आणि संत काव्याच्या त्रिवेणी संगम असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितले. मराठी साहित्यात वामन पंडित मोरोपंत, रघुनाथ पंडित यांच्या समवेत संत चुडामणी म्हणून त्यांचे नाव घेतले जाते. नारदीय कीर्तन हे शब्द, गायकीय अभिनय आणि निरूपणावर आधारित एकपात्री प्रबोधनात्मक कला आहे. यात टाळ, पेटी एवढ्याच वाद्य संसाधनाचा वापर होतो. हा ग्रंथ काव्य कीर्तनासाठी प्रेरणादायी ठेवा ठरणार असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितले.
सृष्टीच्या निर्मितीपासून चालत आलेली नारदीय कीर्तन परंपरा म्हणजे वैकुंठामध्ये नारद महर्षी देवासमोर, भगवंतासमोर जे कीर्तन सादर करतात, ती ही परंपरा जुन्या काळामध्ये अनेक कीर्तनकार या परंपरेचा अवलंब करायचे आणि समाज प्रबोधन करायचे. याच्यामध्ये सगळं होतं, नाट्य होतं, संगीत होतं, अभिनय होता, भक्तिरस होता. पण कालांतराने नारदीय कीर्तनाचे अभ्यासक कमी झाल्यामुळे ही कीर्तन परंपरा लोप पावण्या पलीकडे जायला लागली. त्या काळातले 200 वर्षापूर्वीचे चाकूरचे थोर संत चुडामणी श्री विठ्ठल शास्त्री महाराज यांचं काव्य नारदीय कीर्तनाकरता उपयुक्त होतं, पण दुर्दैवाने आतापर्यंत, आजपर्यंत ते प्रकाशित झालं नाही. आज त्यांचं साहित्य प्रकाशित झालंय. ते संपूर्ण साहित्य संत काव्य, तंतकाव्य आणि पंतकाव्य याचा त्रिवेणी संगम असणार आहे. संतकाव्य तितकंच प्रभावी आहे, पंतकाव्य तितकंच छान आहे आणि तंतकाव्य ही तितकंच प्रभावी आहे. समाजामध्ये सध्या मराठी भाषेला ग्लानी आलेली आहे. या मराठी भाषेला संजीवनी देण्याकरता हे साहित्य उपयोगी पडेल अशी खात्री आहे मला. हे साहित्य आज लोकांसमोर सादर होत आहे, लोकांच्या हातात पडत आहे. मला मनातून खूप आनंद वाटतोय. प्रत्येकाने या साहित्याचा आनंद घ्यावा आणि सत्संग जो असतो तो सत्संग म्हणजे संतांचं साहित्य घरी आणून त्याचा अवलंबन करणं, अनुसरण करणं या गोष्टी जनतेने कराव्यात.
नमस्कार, मी डॉक्टर श्वेता. बऱ्याच वर्षांपासून आम्ही श्री विष्णवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं साहित्य ऐकत होतो, पण आज ही आनंदाची गोष्ट आहे की इथे हे साहित्य प्रकाशित झालंय. आमच्यासारख्या नवीन पिढीला संत वाङ्मय कळतंय, याचा खरंच आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि खरंच खूप छान वाटतंय.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.